आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी. मुंबई महापालिका निवडणुकीसाठी जाहीर झालेल्या प्रारूप मतदार यादीवर विरोधी पक्षांनी आक्षेप घेतल्यानंतर संभाव्य दुबार मतदारांची आकडेवारी समोर आली आहे. आयोगाने 20 नोव्हेंबर रोजी प्रारूप मतदार यादी जाहीर केली असून या याद्यांमध्ये मोठा घोळ असल्याचा आरोप शिवसेना ठाकरे गट, मनसे आणि इतर विरोधी पक्षांनी केला आहे. मुंबई महानगरपालिकेने दिलेल्या माहितीनुसार या मतदार यादीत तब्बल 11,01,505 दुबार नावे असल्याचे स्पष्ट झाले आहे. यापैकी एस वॉर्डमध्ये सर्वाधिक म्हणजे सुमारे 69,500 दुबार मतदार नोंदले गेले आहेत, तर बी वॉर्डमध्ये सर्वात कमी 8,398 दुबार मतदारांची नोंद आहे. महापालिका निवडणुकांसाठी मतदार यादी जाहीर करण्याची मूळ तारीख 6 नोव्हेंबर 2025 होती, मात्र ती पुढे ढकलून 20 नोव्हेंबरला यादी प्रसिद्ध करण्यात आली. गेले 13 महिने नवी मतदार यादी प्रकाशित झाली नाही. तसेच आत्ता जाहीर केलेली यादीही सदोष असून त्यात मतदारांची पूर्ण माहिती नाही, असा आरोप ठाकरे बंधूंनी केला आहे. त्यांनी म्हटले आहे की आयोगाने ज्या याद्या प्रसिद्ध केल्या आहेत त्या फक्त वाचण्यास योग्य आहेत. त्यावर काम करायचे तर त्या एडिटेबल फॉर्मॅटमध्ये असणे गरजेचे आहे, मात्र तशी सुविधा उपलब्ध केलेली नाही. तसेच निवडणूक आयोगाच्या स्वतःच्या नियमांनुसार दरवर्षी जानेवारीत नवी मतदार यादी आणि दर 3 महिन्यांनी सुधारित यादी प्रसिद्ध होणे अपेक्षित असताना चालू वर्षात तसे झालेलेच नाही, असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केला आहे. नव्या यादीत अनेक मतदारांचे लिंग, पत्ता आणि इतर तपशील स्पष्ट नसल्याने गोंधळ अधिक वाढल्याचे ते म्हणाले. सर्वपक्षीय शिष्टमंडळाने अधिकाऱ्यांची भेट घेतल्यावर त्रुटीमुक्त मतदार यादी प्रसिद्ध करण्याचे आणि सूचनांचे पालन करण्याचे आश्वासन देण्यात आले होते. मात्र प्रत्यक्षात तसे झाले नसल्याची नाराजी ठाकरे बंधूंनी पत्रातून व्यक्त केली आहे.
बातमीला लाईक करा, शेअर करा. अशाच ताज्या बातम्या व नवीन अपडेट्ससाठी आमा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.